नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. निशब्द नात भाग 1. दरवाजा कोणीतरी ठोठावत होते. टकटक आवाजाने सुजाता जागी झाली. कोण आलं असेल बरं भर दुपारी? नुकताच घरातील कामांचा निपटारा करून जरा डोळा लागलेला, त्यात आता कोण आलं असेल? जरा अनिश्चिततेने दरवाजा उघडला. डोळ्यात अर्धवट झोप, केस विस्कटून इकडून तिकडे लोंबलेले. तशाच अवतारात दरवाजा उघडला. कोण? ओळखलं नाहीस? अगं मी प्रथम. अ हो हो, तू कसा काय इकडे अचानक? तसं तिचं थोडं गोंधळ उडालेला, पण घेतला सावरून. विसरलीस की काय? आत तर येऊ दे की दारातच सर्व प्रश्न विचारणार आहे. त्याला नखशिखांत न्याहाळत घाईघाईने बाजूला होत या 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 म्हणून बाजूला होत घरात प्रवेश दिला. बसा. घाईघाईने केस बांधणं आणि साडी सावरत स्वयंपाक खोलीत गेली. कोण हा? आठवले आठवले स्वतःशीच स्वागत. अरे हा तर बालपणीचा मित्र प्रथम. कसं ओळखले नाही मी? हा तर जीवलगा माझा. आजवर ज्याला मी काळजात जपलंय तो ओळखू नये मी? कमालच हं मी पण. कमालच हं मी पण. खूप बदल जाणवतो म्हणा. आणि बघून बरीच वर्ष लोटली आहे ना, जरा जाड पण झालाय, कदाचित त्यामुळेच ओळख नाही पटली लगेच. आतून आनंदाला उधाण आलेलं. कसंबसं स्वतःला सावरत पाणी घेऊन बाहेर आली. वाटत होतं गच्च मिठी मारावी आणि विचारावं, आज आठवण झाली का माझी? कुठे होतास इतके दिवस? मनाला काबूत ठेवून फक्त हसली. चोरट्या नजरेने स्वतःला समोरच्या आरशात हळूच पाहिलं एकदा. घ्या पाणी. तर घ्या काय, या काय करते सुजाता? अजून ओळखले नाहीस का तू मला? ओळखले ओळखले तर कशी विसरेन मी प्रथम तुला? किती बदललास तू, किती वर्षांनी समोर पाहते, कसे ओळखणार सांग बरं? बदल पण झालाय बराच. म्हणजे कोणता बदल? हा हा, सुटलो जरा. खरी आहे. किती वर्षांनी नाही, 18 वर्ष झाली आपण एकमेकांना पाहिलेले नाही, बरोबर ना? की चुकतोय हिशोब? हो हो, खरं आहे. काय म्हणतोस, कसा आहेस? आज अचानक कसं येणं झालं? काही नाही, सहजच तुझी आठवण आली म्हणून आलो भेटायला. खूप दिवसापासून तुला भेटायचा विचार करत होतो. ऑफिशियल कामासाठी इकडे आलोच होतो. तू या शहरात राहतेस समजले. पत्ता काढला आणि धडक तुझ्या घरी आलो. तुझ्यासमोर हजर. तिच्या नजरेत नजर घालून तो उत्तरला. कशी आहेस? मी ठीक. तू कसा आहेस? मी बरा. बरा? जरा रोखूनच बोलली. हसला फक्त. अगदी तेव्हा हसायचं तसंच. त्याचं हसणं म्हणजे आहा हा, जीव ओवाळून टाकावासं असे ते गोड हसू. खूप आवडायचं त्याचा स्मित हसण्यात.
त्याच्या मनातले भाव थेट तिच्या काळजात रुतायचे. आजही तीच स्टाईल, तोच समंजसपणा. बराच वेळ इकडे तिकडच्या बोलण्यात गेलं. आतुरता तर दोघांनाही होती सारं काही जाणून घेण्याची, पण एक अवघडलेपण आलं होतं. शेवटी तिने विषयाला वळण दिलं. तसा लाजरा बुजरा आहेस प्रथम, स्वतःहून नाही सुरुवात करणार, आपणच बोलतं करायला हवे. हो, ते दिसतच आहे. खरं सांगू प्रथम, मला तू ओळखून नाही आलास रे. खूप दिवस झाले ना, काहीच खबर नाही तुझी. तुझ्याकडे चौकशी करण्याची पण सोय नाही. माझं लग्न झालं आणि दुसऱ्या मुलाला माहेरी आले तर कळलं की तुम्ही गाव सोडून शहरात गेलात. कुठे, का? ही प्रश्न मनातच कोंडलेले राहिले अगदी आजपर्यंत, या क्षणापर्यंत. कधी शोधण्याचा प्रयत्न नाही केलास का गं? भूतकाळ सरसर डोळ्यासमोर धावून आला दोघांच्याही. आज मिळतील तुला सर्व प्रश्नांची उत्तरं. सांगतो ऐक. सुजाताच्या लग्नानंतर प्रथम का सोडून गेला असेल गाव, हे जाणून घेण्यासाठी आपण पुढील भाग नक्कीच पाहूया. क्रमश.